नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरी आणि अर्णव मात्र गायब झालेले असतात. सगळेजण काळजीत असतात, परंतु आजी म्हणते की माझी खात्री आहे की यातून नक्की चांगलं काहीतरी घडणार आणि त्या दोघांच्या आयुष्यात नक्क नक्कीच चांगलं काहीतरी घडणार आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. इकडे मात्र आता समुद्रामध्ये बेटावर असल्यामुळे दोघांना अचानक शुद्ध येते आणि त्यानंतर मात्र ईश्वरी आणि अर्णव दोघेही जण खूपच डचकतात की आपण नक्की कुठं आलेलो आहे, त्यामुळे ते फारच घाबरतात आणि इथे तुमच्यासोबत मी अडकले आहे, तुमच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे असं ती अर्णवला बोलते. मला इथनं बाहेर पडायचं आहे. तेव्हा अर्णव पण चिडतो, मला पण काही हाऊस नाही आहे, मी काही इथं तुझ्यासोबत पिकनिकला नाही आलेलो असं म्हणून तोही तिच्यावर ओरडू लागतो, मलाही इथनं बाहेरच पडायचं आहे. दुसरीकडे मात्र त्या दोघांचे वाद सुरूच असतात आणि इकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र ते तिथून बाहेर पडतात आणि एका जंगलामध्ये अडकतात. त्यानंतर तिथे मात्र राकेश पोचतो आणि आता तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, तू माझ्यासाठी बॅड लक आहे, मी तुझ्यामुळे नेहमी प्रॉब्लेममध्ये फसतो. इतक्यात राकेश मात्र त्याच्या डोक्यावर वार करतो आणि ईश्वरीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. हे मात्र अर्णव बघतो आणि आता त्याला लागलेलं असून सुद्धा तो आता खूपच चिडतो आणि राकेशला मात्र खूप मारू लागतो. त्यानंतर आता तो राकेशचा चेहरा बघण्याचाही खूप प्रयत्न करतो, परंतु राकेश मात्र त्याला त्यामध्ये यशस्वी होऊ देत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.